नमस्कार, विशेष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राष्ट्रवादीचे नेता, राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये राजकीय आरोपांची गेले 2 महिने राळ उठवणारे भाजपाचे आमदार सुरेश धस गोत्यात आले आहेत. सुरेश अण्णा आणि धनंजय भैया एकमेकांना भेटलेत, एकदा नाही दोनदा भेटलेत आणि ते सुद्धा याच दरम्यान. विरोधाचं राजकारण तापलेलं असताना ही भेट झाली आणि ती मुळात भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत. या भेटीमुळे मविआ संतप्त झाली आहे. मविआनं धस यांना धारेवर धरलंय. मात्र दुसरीकडे या भेटीचा एक अर्थ मुंडे यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. धस आणि बावनकुळे यांना भेटून धनंजय मुंडे यांना जो संदेश दिला गेलाय त्यावर राज्यातल्या राजकारणाची आगामी समीकरणं मांडली जाणार आहेत. पाहूया त्यावरच आजचं विशेष वार्तापत्र. राजकारणात कुणी कुणाचाच कायमचा शत्रू नसतो. शत्रुत्व असतं ते केवळ तात्पुरतं आणि विषयानुरूप. सुरेश धस यांच्या वागण्यामुळे हीच शिकवण खरी की काय असं वाटावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या भेटीला धस गेले आणि ते पुरते वादात सापडले आहेत.
गाणी म्हटली असेल दोघांनी, ये दोस्ती हम नहीं, अरे इतके गाणे दोस्तीवरती. मग पाहिजे असं पण म्हणाले असेल, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. मग ते म्हणाले असते हम किसी.
देशमुखांचा संतोष भैयाचा विषय सोडून ते इतक्या लवकर पळ काढतील आणि समाजाला संकटात सोडून जातील आणि उन्हात पडलेलं देशमुखांचं घर त्याच्यावरती इतक्या लवकर छत्रही धरलेलं जाळून टाकतील कधीही वाटलं नव्हतं. पण माझ्या तोंडातून एखादा शब्द जाण्याऐवजी मी थोडीशी आधी खात्री करतो ताई या विषयाची की खरंच हे का, पण हे मात्र दुर्दैव आहे. जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे एका खून केलेल्या माणसानं की त्यांनी खून खंडाण्या मागायला लावल्या. सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खून बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय.
धस साहेबांनी जो सोकॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला Devendra Fadnavis आंची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं. ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं.
इतका गदारोळ उठला असताना सुरेश धस यांना मात्र आपण चुकलोय असं अजिबात वाटत नाही.
परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे, ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही.
आणि या गदारोळात अनपेक्षितपणे आमदार धस यांना समर्थन कुणाचं मिळालं असेल? तसं समर्थन मिळालंय ते करुणा शर्मा मुंडे यांचं.
या भेटीला मग पाहायचं तर कोणत्या नजरेने पाहायचं की हे दोन मित्रांची भेट आहे, दोन विरोधकांची भेट आहे?
हे तर तुम्हाला त्यांच्याशी विचारावं लागेल, क्योंकि मी खूप काही मोठी राजकारणी नाही आहे. हे लोक जे आहे खूप मोठे मोठे राजकारणी आहे आणि त्यांच्यासमोर माझी जास्त उंची नाही आहे त्यांच्याबद्दल बोलण्याची, त्याच्यासाठी मी जास्त बोलू शकत नाही याच्यावरती. आणि मला बहुतेक असं वाटते की फक्त जे एक ते असतो, एक माणुसकी असतो की कोणाचं जरी ऑपरेशन झालेलं आहे तर भेटीसाठी जाणं, फक्त इतकाही होऊ शकते.
जी
क्योंकि मी पण आपला जे पूर्ण मुद्दा आहे, एक मंत्री दोन दोन बायका पाच पाच मुलाबाळां घेऊन असं विधान भवनामध्ये बसू शकत नाही ना, खूप मोठा मुद्दा आहे. तर मी पण सगळे पुरावे त्यांना देणारे, जे अधिवेशन येतात त्याच्यामध्ये अशी अधिवेशनमध्ये मुद्दा उचलण्यासाठी मी देणार आहे.
जी
तर मला असं वाटत नाही की काहीतरी याच्यामध्ये काहीतरी अशी वेगळी गोष्ट होऊ शकते.
जी. पण करुणाजी, या दरम्यान प्रश्न कायम नैतिकतेचा येतो की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या विरोधात लढा देत असता त्यावेळेला त्या व्यक्तीला भेटणं कितपत नैतिक आहे?
हा, ते तो आहे, जे तुम्ही सांगताय ते एकदम खरी गोष्ट आहे. पण जसं की मी जास्त काही त्यांचे डोक्यामध्ये काय आहे आपण सांगू शकत नाही. आणि मला तर असं वाटत नाही की सुरेश भाऊ याच्या पुढे काय त्यांच्या डोक्यामध्ये आहे. फक्त मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यामध्ये फक्त माणुसकी असेल की त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. तो जसं की तुम्हाला माहित आहे, अगोदर पण सीएम साहेब पण भेटीसाठी गेले होते, Eknath Shinde साहेब, ज्यावेळी ऑपरेशन झाला होता, असं मला वाटतंय.
जी ठीक, धन्यवाद करुणाजी या चर्चेसाठी. Over to.
आता या सगळ्या चर्चेत जी घटना केंद्रस्थानी आहे ती आहे संतोष देशमुख यांच्या हत्येची. मसाजोग हे मटकी पोहे खाण्यासाठीचं प्रसिद्ध ठिकाण आहे, पण आता मात्र मटका पोहाच्या ऐवजी चर्चेत आलंय ते सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे. या प्रकरणामुळे घडणाऱ्या राजकीय नाट्यात सध्या कोणती नावं महत्त्वाची आहेत ते लक्षात घ्यायला लागेल. आणि जेव्हा आपण धस मुंडे भेटीची चर्चा करतो तेव्हा या राजकीय नाट्यातली ही पात्र लक्षात घ्या. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, मनोज जरांगे, Ajit Pawar, Devendra Fadnavis ही सगळी अशी मंडळी आहेत की जी या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये महत्त्वाची पात्र आहेत. हे सगळे तर्क एका बाजूला आहेत आणि सार्वजनिक जीवनातली नैतिकता एका बाजूला आहे. कारण तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात भूमिका घेता तेव्हा समाज ती भूमिका पटली तर तुमच्या मागे उभा राहतो. त्या पाठीराख्यांना पण घरीदारी भूमिका घेण्याची, भूमिका घेणाऱ्याला पाठिंबा देण्याची किंमत मोजावी लागते. आणि त्याच वेळी जर समजा नेतृत्वानं विरोधकांची भेट घेतली तर मग समर्थक अस्वस्थ होतात. या अस्वस्थ होण्याला उत्तर कोण देणार आहेत? धनंजय देशमुख याबाबतच वेदना थेट व्यक्त करतायत.
मी म्हणजे माझं कुटुंब हे पीडित आहे.
जी.
अतिशय निर्घृणपणे माझ्या भावाची हत्या केलेली आहे आणि त्या हत्येच्या निषेधार्थ विविध मोर्चे, विविध आंदोलने झाली.
जी.
यात सर्व समाजातील सर्व समावेशक घटक जे विविध जाती धर्मातील, सर्व जात धर्मातील होते, त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका न्यायाची होती आहे.
जी.
आणि आम्ही पीडित असल्यामुळं आम्ही न्याय मागतोय, आम्ही दारोदार फिरतोय, आम्ही रस्त्यावर आहे.
जी.
तर या संदर्भात अण्णासोबत माझं बोलणं ह्याविषयी सविस्तर झालेलं नाहीये, पण आमची भूमिका एकच आहे की आमच्या म्हणजे माझ्या भावाला न्याय द्या.
जी.
आज मुंडेंच्या तब्येतीची चौकशी करणारे धस काल परवापर्यंत मुंडेंच्या विरोधात दिसत होते, बोलत होते. आजही ते मुंडेंच्याच विरोधात आहेत असं सांगतायत, पण तब्येतीची काळजी करणारे काल विरोध करत होते तेव्हा कोणती कारणं देत होते तेही पहा. सुरेश धस हे आष्टीतून भाजपाचे उमेदवार होते. त्यावेळेला जे पडद्यामागं राजकारण झालं त्यामुळे धस आणि मुंडे यांच्यात संघर्ष सुरू झाला. भीमराव धोंडे यांनी धस यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि तिथून यातला संघर्ष आणखी वाढला. विशेष म्हणजे राष्ट्रवादीनं सुद्धा या मतदारसंघात उमेदवार दिला, त्यामुळे आष्टीत 3 जण एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले दिसले. धस यांना बाळासाहेब आजबे तसंच धोंडे अशी लढाई लढायची होती. या लढाईमध्ये धस यांना पाडण्यासाठी प्रयत्न झाले. महायुतीच्या अंतर्गतच भाजपाचा उमेदवार पाडण्यासाठी झालेले राष्ट्रवादीचे प्रयत्न हे राज्यभर मैत्रीपूर्ण लढतीच्या निमित्तानं चर्चेत आले. धस यांना ही बाब खटकली. मुंडेंनी खेळलेल्या राजकारणामुळे धस संतप्त झाले आणि तो राग त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कायम बाळगला.
हे जे विष्णू चाटे अँड गँग जे आहे, ज्यांनी अतिशय निर्घृणपणे, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अरे त्याला मारायचंच होतं तर गाडी खाली पटकन घालायचा, नाही तर गोळी घालायची, पण इतकं तडफून तडफून मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे. आणि त्याच्या बाबतीत त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी भांडतो आहोत.
विशेष म्हणजे धस आणि मुंडे गुपचूप भेटलेले नाहीत आणि एकदा नाही तर दोनदा भेटलेले आहेत. या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाली नसेल असं आपण केवळ समजावं, कारण आत्ता धस तसं सांगतायत, प्रत्यक्षात असा विश्वास कोणीही ठेवणार नाही. त्यातही हे दोघे विरोधक भेटले तेव्हा तिथे चंद्रशेखर बावनकुळे हजर होते, हे विशेष.
धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो, म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना. आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, हा डायलॉग ऐकून ना खरंच कान किटले. आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता किळस येतोय, राग येतोय.
तब्येतीची विचारपूस करायला भेटण्याचं कारण दिलं गेलंय, काही क्षणासाठी ते बाजूला ठेवू. पण आता बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये धस मुंडे भेटतायत तेव्हा काय घडलं असेल याची शक्यता आपल्याला विचारात घ्यायची आहे. या दोन्ही नेत्यांच्या भेटीचा केवळ योगायोग असू शकतो असं आपण आत्ता धरून चालू, कारण एक जण आधी एक ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी दुसरा नेता पोहोचलाय. विकास कामाच्या निमित्तानं नेते परस्परांना भेटत असतात, हेही महाराष्ट्राच्या राजकारणात आपण पाहिलंय. तब्येतीची विचारपूस करायलाही नेते भेटतात हेही विसरून चालणार नाही. पण आता गेले जवळपास 2 महिने ज्यांच्या विरोधात संघर्ष केला त्यांना भेटायला धस गेले आणि यामुळे स्वाभाविकरित्या बीडमधली परिस्थिती सुद्धा थोडीशी बदलू शकते. बीडमधले मुंडे विरोधक हे धस यांच्या सोबत आत्तापर्यंत आले होते. त्यांनी पक्षात सुद्धा धस यांच्या भूमिकेवर विश्वास ठेवत मुंडेंच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि राष्ट्रवादीत मुंडेंच्या विरोधात भूमिका घेऊन धस यांच्या सोबत गेलेल्या लोकांना आता मात्र तोंडघशी पडल्यासारखं वाटत असेल.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले 4 वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्यापासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.